आगामी लोकसभा निवडणुकीची संधी पाहून अनेक इच्छुकांनी विधानसभेसाठी रणनीती आखायला सुरुवात केली आहे. अशातच आमदार vinay kore यांची जनसुराज्य शक्ती करवीर विधानसभा निवडणुकीत पेरणी करीत आहे. व्हिजन चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक santaji ghorpade यांनी प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर जवळपास 150 पेक्षा अधिक गावात रथयात्रा काढली. यातून एक प्रकारे त्यांनी आगामी विधानसभा निवडणुकीच्या तयारीला सुरुवात केली आहे. त्याला करवीरच्या जनतेमधून उदंड प्रतिसादही मिळत आहे. यासाठी vinay kore यांच्या जनसुराज्य शक्तीची साथ घोरपडेंना असल्याची चर्चा सुरू आहे. सध्या करवीर विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे वर्चस्व आहे. आमदार PN. Patil यांनी शिवसेनेचे तत्कालीन आमदार चंद्रदीप नरके यांचा पराभव करीत काँग्रेसचा गड पुन्हा मिळवला. या विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी आणि भाजपची तशी फारशी ताकद नाही. मात्र व्हिजन चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून santaji ghorpade यांनी आगामी विधानसभा निवडणुकीची तयारी 3 ते 4 वर्षांपासून सुरू आहे. कोविड कार्यकाळात सॅनिटायझेशन, औषध फवारणी मतदारसंघातील गावांमध्ये राबवत मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न घोरपडे यांनी केला. त्यानंतर ऑक्सिजन बेडचे हॉस्पिटल उभारत मतदारसंघातील नागरिकांना वैद्यकीय सेवा पुरवल्या. त्यातूनच घोरपडे यांची ओळख करवीर मतदारसंघातील जनतेला झाली. तर करवीर महोत्सव हा पहिल्यांदाच आयोजित करून सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी करवीरच्या जनतेला दिली. नुकताच एक कार्यक्रम झाला. या कार्यक्रमात जनसुराज्य शक्तीचे आमदार vinay kore यांनी santaji ghorpade यांना जाहीर ऑफरही दिली आहे. कोरे यांनी यावेळी सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा, धार्मिक आणि शैक्षणिक उपक्रमांचा दाखला दिला. आपण आमच्या राजकीय रणांगणात उतरावं, अशी ऑफर आमदार vinay kore यांनी santaji ghorpade यांना जाहीर कार्यक्रमात दिली आहे. santaji ghorpade यांनी जनसुराज्य शक्तीकडून मैदानात उतरावं, अशी अप्रत्यक्ष ऑफर कोरे यांनी दिली. त्यांच्या या वक्तव्यामुळे करवीर विधानसभेच्या राजकीय वर्तुळामध्ये तिसरा उमेदवार म्हणून santaji ghorpade यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे.